डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची आज 132वी जयंती आहे. या जयंतीनिमित्तानं राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. चैत्यभूमी परिसरामध्ये खास सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आज हजारो अनुयायी दादर इथं चैत्यभूमीवर दाखल झालेले आहेत. काल रात्रीपासूनच ही गर्दी या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. आज दिवसभर अशाच प्रकारे अनेक अनुयायी, आंबेडकरी अनुयायी आज दादर चैत्यभूमी इथे हजेरी लावतील. काल रात्रीच मुख्यमंत्र्यांनी चैत्यभूमीवर संपूर्ण तयारीचा आढावा घेतला आणि बाबासाहेबांना अभिवादनही केलं. आज चैत्यभूमीवर हजारो अनुयायांची मोठी गर्दी असणार आहे. काल रात्रीपासूनच अनेक अनुयायी या ठिकाणी हजर झालेले आहेत. तर काय नेमकी सगळी तयारी आहे याचा आढावा कालच मुख्यमंत्र्यांनी चैत्यभूमीवर जाऊन घेतलेला आहे. तसंच बाबासाहेबांना अभिवादनही केलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना त्यांचा जगण्याचा अधिकार प्राप्त झाला, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे. घराघरामध्ये, चौका चौकामध्ये आज हा उत्सव सण म्हणून साजरा केला जातो.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee 24 Taas.